तासगाव येथील राष्ट्रवादी कार्यालयात पक्षचिन्ह अनावरण सोहळा संपन्न. तासगाव तालुका राष्ट्रवादी कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे नूतन पक्षचिन्ह अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा सोहळा शनिवारी तालुक्यातील विविध पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. प्रारंभी स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले व पक्षचिन्ह अनावरण सोहळा होताच तुतारीचा एकच नाद घुमला. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षास नुकतेच तुतारी हे पक्षचिन्ह दिले. या निमित्ताने तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सुमनताई आर आर आबा पाटील, युवा नेते रोहितदादा पाटील, जिल्हा बँकेचे संचालक सुरेश भाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान तासगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे चिन्ह तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात तळागाळापर्यंत पोहोचवून येणाऱ्या काळातील आगामी निवडणुका मोठ्या ताकदीने लढवू अशी ग्वाही उपस्थित सर्व पदाधिकारी यांनी दिली. यावेळी तालुका अध्यक्ष विश्वास तात्या पाटील, महिला अध्यक्षा नलिनीताई पवार, युवक अध्यक्ष दत्तात्रय हवळे, ॲडव्होकेट गजानन खुजट, माजी सभापती रवींद्र पाटील, अमोल आबा पाटील, माजी नगराध्यक्ष अमोल नाना शिंदे, बशीर मोमीन, युवक शहर अभिजित पाटील, बाळासाहेब गुरव, संध्याताई मंडले, शुभांगी साळुंखे, उन्नती कोळी, सुजाता पाटील, अर्चनाताई गेंड, संगीता कोकाटे, सुशीला माळी, सत्वशिला पाटील, सोनाली पाटील, निर्मला मोहिते, पूनम माळी, अरविंद पाटील, सयाजी पाटील, अभिनंदन कोगनोळे, संतोष पाटील, सुरेश सरडे, स्वप्नील जाधव, विठ्ठल पाटील, अक्षय शिंदे व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.